श्रीराम समर्थ. माझं नाव पंकज दत्तात्रय पंडित, राहणार धुळे. वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा वास्तुविशारद बॅच नंबर पंधराचा विद्यार्थी. मी सुरुवातीला क्लास क्लास सुरू होण्यापूर्वी मला खूप अनेक प्रश्न पडलेले होते की क्लास कोणाकडे लावावा, कोणाकडे सुरुवात करावी, योग्य मार्गदर्शन कुठे मिळेल, कोण योग्य शिकवेल आणि उत्तम कोण शिकवेल, अनेक मला प्रश्न होते. आणि त्याच्यात मला इतक्या अडचणी आल्या. त्या अडचणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी तर मी असं बघितलं की कोणी ऑनलाईन घेतं आहे, तर कोणी सांगितलं की बुवा जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर तुम्हाला पंधरा दिवस इकडेच राहावं लागेल, तर बाहेरगावी जाऊन आणि आपले कामं सांभाळून आपण कसं राहणार, अनेक प्रश्न निर्माण झाले. पण त्याच्यानंतर माझा जो पुतण्या होता तर त्याने सुद्धा आधी गुरुजींचं नाव सांगितलं होतं, पण मी विचार केला की ठीक आहे, हे कोणते गुरुजी आहेत, कसे आहेत, कसे शिकवणार, असे खूप मला प्रश्न पडले. पण ज्यावेळेस मला स्वतःलाच ती लिंक आली आणि त्या स्वतः लिंकला मी जॉईन झालो आणि गुरुजींचा पहिलाच फ्री पाच दिवसाचा जो क्लास केला, पहिल्याच दिवशी मला समजलं की गुरुजींची विद्वत्ता काय आहे आणि गुरुजी कुठपर्यंत आपल्याला शिकवू शकतात आणि कशा पद्धतीने शिकवू शकतात, हे मला पहिल्याच दिवशी समजलं. आणि पहिल्याच दिवशी मी निर्णय घेतला की क्लास करेल तर गुरुजींकडेच करेल, कारण परिपूर्ण ज्ञान ज्याच्याकडे आहे त्याच्याकडनं ज्ञान घेण्यात आनंद मिळतो आणि ज्याच्याकडे अनेक व्यावसायिक ज्याची मानसिकता असेल तर त्याच्याकडे क्लास करून काही उपयोग होत नाही. आणि क्लास सुरू होण्यापूर्वी तर मला हाच मोठा प्रश्न होता की कोणाकडे लावावा, आणि मला आमचे गुरुजी म्हणजे भगरे गुरुजी, वेदमूर्ती भगरे गुरुजी, जे झी चोवीस तासला ज्योतिष सांगतात, त्या गुरुजींनी मार्गदर्शन केलं की बाबा तुला जर उत्तम गुरुजी पाहिजे असेल तर तू उमेश गुरुजींकडे जा, तुला उत्तम मार्गदर्शन करतील आणि त्यांच्याचकडे तू क्लास लाव, असं गुरुजींनी मला मार्गदर्शन केलं. आणि त्याचप्रमाणे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मी तो क्लास केला, सुरुवात केली. दुसरी गोष्ट, आणि का करावा तर आपल्या जीवनामध्ये एवढ्या समस्या असतात की त्या समस्या आपण सांगू शकत नाही आणि त्या समस्या सोडवण्यासाठी गुरूंचं मार्गदर्शन फार महत्त्वाचं असतं आणि ते पण योग्य गुरूंचं. आणि गुरूंचं जोपर्यंत आपल्याला मार्गदर्शन भेटत नाही तोपर्यंत आपलं कोणतंही कार्य होत नाही. आणि त्याच पद्धतीने आपल्याला आज गुरुजी जे लाभलेले आहेत ते उत्तमरित्या आणि उत्तम मार्गदर्शन करणारे लाभले. म्हणजे अनेक मी गुरुजी पाहिलेत की जे स्वार्थी असतात, की स्वार्थपणे आपलं साधून घेतलं का संपलं काम. पण आज गुरुजी जे आहे आपले, हे जीव तोडून तळमळीने शिकवतात. तुम्ही करा, तुम्ही व्हिडिओ बनवा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही नीट लक्ष द्या, तुम्हाला नाही समजलं तर मी दहा दहा वेळेस सांगेल. पण आपण त्या गोष्टी कुठेतरी चुकत असतो आणि ते आपल्याला मुलाप्रमाणे सांभाळत असतात. आणि असे गुरुजी भेटणं फार कठीण आहे. आणि अशा पद्धतीने जे आपल्याला अगदी जीव तोडून शिकवतील असेच गुरुजी कधी पण केले पाहिजे. आणि गुरुजींकडेच का करावा, तर ज्याला परिपूर्ण ज्ञान आहे ना, तर त्याच्याकडे केलेले कोणतंही काम आपल्या जीवनामध्ये आपल्याला उत्तम शिखरावर नेण्यास समर्थ असतं. म्हणून गुरुजीसुद्धा त्याच पद्धतीचे पाहिजे. आणि आज आम्हाला एवढा आनंद भेटला आहे की आम्ही जरी पंधरा बॅचमध्ये होतो, पण आम्हाला असं वाटलंच नाही की गुरुजी आमच्या समोर नाही आहे. आम्हाला असं वाटायचं की प्रत्यक्ष आमच्या समोर गुरुजी बसलेले आहेत आणि आमचे गुरु बंधू भगिनी जे आहेत हे सगळे एकत्र बसलेले आहेत आणि एकत्र आम्ही क्लास करतोय. आम्हाला कधी असं वाटलंच नाही की आम्ही लांब राहून किंवा प्रत्येक गावाला प्रत्येक जण आहे, पण आम्हाला कधी असं वाटलं नाही की आम्ही लांब राहिलो आणि लांब राहून क्लास करतोय. आम्हाला वाटलं की आम्ही एकत्र बसून एकत्रच सगळे गप्पा मारतोय, एकत्रच शिकतोय, असंच आम्हाला वाटलं. आणि खूप खूप धन्यवाद गुरुजी. असे गुरुजी भेटणं फार कठीण आहे आणि आज आम्हाला हे गुरुजी खरोखर मनापासून सांगतो, हे काही कोणी सांगितलेलं नाही आहे, हे आमच्या हृदयातले, आमच्या मनातनं जे काही आलेलं आहे आणि ते आम्ही उत्स्फूर्तपणे बोलतो आणि ते सांगतो. आणि आमचे गुरुबंधूसुद्धा जे आहेत, गुरु भगिनी जे आहेत पंधरा बॅच नंबरच्या, ही बॅच खूप खूप सुंदर झाली आणि ही अशीच कायम राहो ही आमची खूप इच्छा आहे. श्रीराम समर्थ गुरुजी.